वडिलांनी वडिलांची संपूर्ण मिळकत ही रजिस्टर दानपत्राद्वारे एकाच मुलाच्या नावे केलेली आहे. स्वतःच्या पत्नीला व चार मुलींना काही क्षेत्र दिलेले नाही, केलेले नाही. रजिस्टर दानपत्र रद्द होऊ शकते का? स्वतःचा हिस्सा मिळण्यासाठी काय करावे लागेल? नमस्कार मित्रांनो, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. जेव्हा एखादी मिळकत ही वडिलार्जित असते तेव्हा त्या मिळकतीमध्ये त्या कुटुंबातील पती, पत्नी, मुले, मुली यांचा समान हिस्सा असतो. वडील हे कुटुंबाचे कर्ते असतात आणि वडिलांनी जर बेकायदेशीररित्या वडिलार्जित संपूर्ण मिळकत एकाच मुलाच्या नावे रजिस्टर दानपत्राद्वारे केलेली असेल तरीही मिळकत वडिलार्जित असल्यामुळे त्या मिळकतीमध्ये असलेल्या त्या कुटुंबातील आईचा तसेच मुलींचा हिस्सा हा कायम अबाधित राहतो. उतार्यावर नाव असल्याचा गैरफायदा घेऊन संपूर्ण क्षेत्र जरी एकाच मुलाच्या नावे केलेले असेल तरी सुद्धा अशा परिस्थितीमध्ये मुली व त्या कुटुंबातील आई हे सुद्धा हे हिस्से मिळण्यास पात्र असतात. दिवाणी न्यायालयामध्ये दावा दाखल करून केलेले दानपत्र आपल्याला हिश्श्यावर बंधनकारक नाही व आपल्याला त्या मिळकतीमध्ये वाटप होऊन मिळावे अशा प्रकारचा दावा त्यांना दाखल करता येतो. जेव्हा अशा प्रकारच्या वाटपाचा दावा दाखल केला जातो त्यामध्ये वडील हयात असतील तर वडील ज्यांच्या नावे दानपत्र केलेले आहे तो भाऊ व कुटुंबातील ज्यांचे हिस्से आहेत त्या सर्वांना पक्षकार करावे लागते. मिळकत वडिलार्जित आहे याबाबतचे पुरावे दिल्यानंतर व आपले हक्क व हिस्से साबित केल्यानंतर आपल्याला त्या मिळकतीमध्ये वाटप करून मिळते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा व अद्याप आमच्या कोर्ट कचेरी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा व कोर्ट कचेरी ऑफिशियल इंस्टाग्राम व फेसबुक पेजला फॉलो जरूर करा. धन्यवाद.